नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 25 जानेवारीला जुळून येणार आहेत हे 5 अद्भुत योग. या गोष्टीची खरेदी केल्यास माता लक्ष्मीची कृपा होईल व पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. हा योग खूप वर्षांनी आलेला आहे. याचा फायदा आपणास कसा करून घेता येईल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत सांगितलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हिंदू पंचांगानुसार जानेवारीची 25 तारीख अत्यंत खास आहे. हा दिवस पौर्णिमेसह अनेक अद्भुत योग जुळून येत आहेत. असे योग कित्येक वर्षानंतर घडणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी योगासह गुरुपुष्य योगही घडून येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्राची विधिवत पूजा केल्यास शुभ फळ मिळेल. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टींची खरेदी करणे फायदेशीर ठरते. या वस्तू खरेदी केल्यामुळे आपणास कधीही पैशाची कमतरता भासणार नाही असे पुराणामध्ये सांगितलेले आहे. 25 जानेवारी 2024 रोजी कोणत्या गोष्टीची खरेदी करणे शुभ मानले जाते हे जाणून घेऊयात. प्रत्येक महिन्यात अमावस्येनंतर पौर्णिमा येते. पौष महिन्यातील या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी गंगा स्नान व दान केल्याने पुण्य प्राप्त होते. गंगा स्नान करणे प्रत्येकाला शक्य होत नाही. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपण स्नान करू शकता. 25 जानेवारी रोजी आश्चर्यकारक घटना घडणार आहे. हिंदू पंचांगानुसार 25 जानेवारीला पौष पौर्णिमेसह सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, रवी प्रीती योगासह गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योग दिवसभर चालणार आहे. सकाळी 7:13 ते 8:16 रवी योग आहे. त्यासोबतच गुरुपुष्य आणि अमृत सिद्धी योग 25 तारखेला सकाळी 8:15 ते दुसऱ्या दिवशी 7:16 पुष्य नक्षत्र असणार आहे. ते यासोबतच गुरुपुष्य योग आणि अमृतसिद्धी योग सुद्धा जुळून येत आहे. गुरुपुष्य नक्षत्रादरम्यान खरेदी करा या वस्तू. 25 जानेवारी दिवशी आपण काय काय खरेदी करू शकतो तर 25 जानेवारीच्या दिवशी सिंदूर, अक्षता, धार्मिक पुस्तके, देवी देवतांच्या फोटो, तांदूळ, पूजेसंबंधीच्या वस्तू खरेदी करू शकतो. तुम्हाला यामुळे शुभ परिणाम मिळणार आहे. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले आहे. हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. यामुळे तुम्ही सोन्या चांदीचे दागिने किंवा नाणी खरेदी करू शकता. धन आणि धनात यामुळे वाढ होत असते. अशाच प्रकारे गुरुपुष्य दिवशी तुम्ही थोडं थोडं सोनं गोळा करून त्यानंतर एकदाच त्याची अंगठी बनवावी. यामुळे तुमच्यावर गुरुग्रहाची कृपा होते. यामुळे सुखी संसार होतो. पैशाची कमतरता कधीच भासत नाही. गुरुपुष्य योगावर आपण आपल्या क्षमतेनुसार सोनं खरेदी करावे.
अगदी 500 रुपयेचं जरी सोनं खरेदी केलात तर हरकत नाही. आपल्यावर गुरुची कृपा होते, आपले मन स्थिर राहते, शांत राहते, घरामध्ये धनधान्य समृद्धी कायम टिकून राहते, पैशाच्या अडचणी उद्भवत नाहीत आणि गुरु हा सुखी संसाराचा कारक असल्यामुळे संसारातील अनेक अडचणी दूर होतात, पती पत्नीमधील मतभेद दूर होतात व दोघांमध्ये प्रेम वाढू लागते. जर तुम्हाला पैशासंबंधी अडचणी असतील किंवा कोणतं काम तुमचं होत नसेल, कोणी तुमचे पैसे घेतलेले असतील ते परत मिळत नसतील किंवा तुमचे पैसे कोठे अडकलेले असतील तर यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे चढती वात आणि उतरती वात. तर मंडळी, गुरुपुष्य योगावर पहिल्या दिवशी एक वात लावायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 वाती लावायच्या आहेत. तुम्हाला फुलवातीचा उपयोग करायचा आहे. तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, अशा प्रकारे 11 दिवस 11 वाती तुम्हाला लावायच्या आहेत. अशा प्रकारे आपण वाती वाढवत आहोत. त्यानंतर 12व्या दिवशी 10 वाती लावायच्या आहेत. नंतर 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशा प्रकारे आपणास वाती उतरवत यायच्या आहेत. असा उतरता क्रम करत तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की यश मिळेल. प्रत्येक कार्यात यश मिळेल. तुमच्या मनात कसली इच्छा आहे ती संकल्प करून ही सेवा करा, यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. तुमच्या इच्छेची पूर्तता होणार आहे. 25 जानेवारीच्या दिवशी तुम्ही वाहन खरेदी करू शकता, घर खरेदी करू शकता, प्रॉपर्टी खरेदी करू शकता. गुरुपुष्य नक्षत्रावर आपणास कोणता पाठ करायचा आहे तर मंडळी, श्री सुक्ताचे पाठ करा. यामुळे लक्ष्मी नारायण तुमच्या घरात कायमचा निवास करतील. लक्ष्मी नारायण आपल्यावर आशीर्वाद बरसवतील. तर मंडळी, गुरुपुष्य नक्षत्रावर आपण श्री सुक्ताचे पाठ केलात तर तुम्हाला धनसंपदा व संपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. नक्की करून बघा.